नमस्कार नांदेडकर. आज भारतीय किसान मोर्चाच्या वतीने आज महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात आज किसान मजदूर राष्ट्रीय अधिवेशन झालेले आहेत. आज काही महाराष्ट्रामधले काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत. तर सर, आपलं काय प्रथम नाव सांगा आणि काय जमीन बळकटण्याचं महाराष्ट्र शासनानं म्हणले होते, तुम्ही काय बोला.
माझं नाव कॉम्रेड अशोक घायाळे आहे. अखिल भारतीय किसान मजदूर सभेचा मी जनरल सेक्रेटरी आहे. आणि महाराष्ट्र शासन आणि केंद्र सरकार ज्या जंगल परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आदिवासी समूह असतो आणि ब्रिटिश काळात ज्या जंगल धोरण पहिल्या प्रथम आलं आणि आदिवाशांना जमिनीच्या हक्कापासून वंचित ठेवण्याचा कायदा ब्रिटिश काळामध्ये निर्माण झालेला आहे 1818मध्ये. आणि नंतर प्रत्येक सरकार जेव्हा देशाला लोकशाही मिळाली त्यावेळेसही ब्रिटिशाचाच री ओढत केंद्र आणि राज्य सरकारने वन कायदा अधिक मजबूत केलेला आहे. 2022चा फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट हा आदिवाशांचा पेसा 5वी सूची आणि 6वी सूची ज्यामध्ये जंगल अधिकार आदिवाशांचा दिलेला होता ती पूर्णपणे अप्रत्यक्ष फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्टमध्ये संपुष्टात आलेली आहे. जंगल जमीन कास्त करणाऱ्या आदिवाशांची जमीन सरकार जंगल संवर्धनाच्या नावाखाली काढून घेणार आहे. त्या फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्टमध्ये खाजगी कंपनी, बहुराष्ट्रीय कंपनी जंगलाच्या विकासासाठी सरकार त्या ठिकाणी नियुक्त करू शकते. हा घातक, जाचकी, आदिवासी विरोधी, पर्यावरण विरोधी हा फॉरेस्ट कन्झर्वेशन ॲक्ट आहे. दुसरीकडे महाराष्ट्र शासन या ठिकाणी वेगवेगळे राज्यशाही होती, निजामशाही, पश्चिम महाराष्ट्रातलं वेगळं स्टेट, MP state, Vidarbha या ठिकाणी सरकारच्या आरक्षित जमिनी, जमीनदारांच्या गुरांसाठी गायरान जमिनी, परमपूक जमिनी, देवस्थानांच्या जमिनी अशा लाखो एकर जमिनीवर भूमिहीन शेतमजुरांना, खास करून दलित आदिवासी अल्पसंख्याकांना जो जमिनीचा अधिकार प्रतिबंधित करण्यात आलेला होता, स्वातंत्र्योत्तर काळामध्ये सामाजिक चळवळींनी जमीन अधिकाराचं आंदोलन उभा करून त्या जमिनी बळकावण्याचा प्रयत्न जेव्हा झाला त्यावेळेस सरकारने पट्टा करण्याचा निर्णय घेतला जरी असला तर आजपर्यंत कास्तकारांना पट्टा दिलेला नाही. आणि आज मात्र देवेंद्र फडणवीस सरकार या सरकारी जमिनीवर, वर्ग 2च्या जमिनीवर सौर ऊर्जा प्लांट, पवन ऊर्जा प्लांट यासारखी खाजगी कंपन्या उभा करत आहेत आणि गौण खनिज क्षेत्रामध्ये अदानी अंबानीसारख्या कंपन्यांना जमिनी अदा करत आहेत. बाबा रामदेव बाबासारख्या लोकांना जमिनी म्हणजे एकदम अल्प दरामध्ये विक्री केल्या जात आहे आणि शेतकऱ्यांचा ॲग्रिकल्चर जो ट्रेंड आहे, कृषी संस्कृती आहे ती मोडीत काढून बहुराष्ट्रीय कंपन्याचा देश बनवण्याचा घाट मोदी फडणवीस या सर्व समूहाचा आता चालू आहे आणि अखिल भारतीय किसान मजदूर सभा त्याविरुद्ध तीव्र तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देत आहे.